नमस्कार विद्यार्थी मंडळी, इयत्ता आठवी राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना परीक्षा N M M S paper दोन शालेय क्षमता चाचणी स्कॉलॅस्टिक ॲप्टिट्यूड टेस्ट SAT विषय इतिहास उत्तरासह या भागामध्ये आपण बघणार आहोत काही प्रश्नांची. हा भाग पाच असेल. प्रश्न छत्तीसावा, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा. पहिला पर्याय वसईचा तह अठराशे दोन, दुसरा पर्याय मराठे इंग्रज युद्ध अठराशे सतरा, तिसरा पर्याय सलाबाईचा तह सतराशे ब्याऐंशी, चौथा पर्याय प्रतापसिंहाचा मृत्यू अठराशे सत्तेचाळीस. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन मराठे इंग्रज युद्ध अठराशे सतरा. प्रश्न सदतीसावा, पुढील घटनाचा योग्य कालानुरूप निवडा. पहिला घ पहिली घटना चित्तगाव शस्त्रागारावरील हल्ला, दुसरी घटना काकोरी कट, तिसरी घटना काबूलमध्ये स्वतंत्र भारताच्या हंगामी सरकारची स्थापना, चौथी घटना रँडचा वा वध. आता उत्तराचे पर्याय, पहिला पर्याय क ख ग घ, दुसरा पर्याय ख ग घ क, तिसरा पर्याय ग घ क ख, चौथा पर्याय घ ग ख क. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार कालानुरूप घ ग ख क याप्रमाणे असतील. प्रश्न अडतीसावा, भारताच्या स्वातंत्र्य चळवळीत गांधीयुगाचा कालखंड कोणता? पहिला पर्याय अठराशे सत्तावन्न ते अठराशे पंच्याऐंशी, दुसरा पर्याय एकोणीसशे वीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस, दुसरा पर्याय अठराशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे पाच, चौथा पर्याय एकोणीसशे पाच ते एकोणीसशे वीस. त्याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन एकोणीसशे वीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस. प्रश्न एकोणचाळीसावा, इसवी सन डॅश डॅश या सुमारास जर्मनीच्या जोहान्स गुटेनबर्ग याने छपाई यंत्राचा शोध लावला. पहिला पर्याय चौदाशे ऐंशी, दुसरा पर्याय चौदाशे साठ, तिसरा पर्याय चौदाशे पन्नास, चौथा पर्याय चौदाशे पंच्याहत्तर. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन चौदाशे पन्नास. प्रश्न चाळीसावा, खालील चित्रामध्ये दर्शविलेली व्यक्ती पुढीलपैकी कोणत्या घटनेशी संबंधित आहे? खाली एक आपल्याला फोटो दिलेला आहे, ती व्यक्ती कोणत्या घटनेशी संबंधित आहे ते ओळखायचं आहे. पहिली घटना असहकार चळवळ, दुसरी घटना धारा सेना सत्याग्रह, तिसरी घटना सविनय सविनय कायदेभंग चळवळ सोलापूरचा सत्याग्रह, चौथी घटना वैयक्तिक सत्याग्रह. तर बरोबर उत्तर आहे सविनय कायदेभंग चळवळ सोलापूरचा सत्याग्रह. प्रश्न एक्केचाळीसावा, अठराशे सत्तावन्न ते स्वातंत्र्य समर हा ग्रंथ कोणी लिहिला? पहिला पर्याय वि दा सावरकर, दुसरा पर्याय वासुदेव फडके, तिसरा पर्याय पंडित श्यामजी कृष्ण वर्मा, चौथा पर्याय कल्पना दत्त. त्याच्या बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक वि दा सावरकर.
प्रश्न बेचाळीसावा, टिंबटिंब याने दत्तक विधान नामंजूर करून अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये सातारचे राज्य खालसा केले. पहिला पर्याय जनरल लेक, दुसरा पर्याय लॉर्ड वेलस्ली, दुसरा पर्याय ॲबर्ट क्लाइव्ह, चौथा पर्याय लॉर्ड डलहौसी. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार लॉर्ड डलहौसी. प्रश्न त्रेचाळीसावा, गोपाळ हरी देशमुख यांनी टिंबटिंब या साप्ताहिकातून शतपत्रे लिहिली. पहिला पर्याय दिनकर, दुसरा पर्याय प्रभाकर, तिसरा पर्याय अमृत बाजार पत्रिका, चौथा पर्याय दीनबंधू. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन अमृत बाजार पत्रिका. प्रश्न चव्वेचाळीसावा, छत्रपती प्रतापसिंह यांनी अठराशे सत्तावीस साली टिंबटिंब विषयक सभानीती नावाचा एक ग्रंथ लिहून छापला. पहिला पर्याय अयोग्य, दुसरा पर्याय युद्ध, दुसरा तिसरा पर्याय राजनीती, चौथा पर्याय संस्कृत. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन राजनीती. प्रश्न पंचेचाळीसावा, वैयक्तिक सत्याग्रहाच्या पहिल्या सत्याग्रहीच्या नावाचा पर्याय लिहा. पहिला पर्याय मौलाना आझाद, दुसरा पर्याय पंडित जवाहरलाल नेहरू, तिसरा पर्याय आचार्य विनोबा भावे, चौथा पर्याय वल्लभभाई पटेल. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन आचार्य विनोबा भावे. प्रश्न सेहेचाळीसावा, भारतातील सर्वात मोठे संस्थान टिंबटिंब होते. पहिला पर्याय काश्मीर, दुसरा पर्याय बडोदा, तिसरा पर्याय जुनागड, चौथा पर्याय हैदराबाद. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार हैदराबाद. प्रश्न सत्तेचाळीसावा, त्रिमंत्री योजनेतील शिष्टमंडळात नसणाऱ्या ब्रिटिश मंत्र्याचा पर्याय निवडा. पहिला पर्याय पॅथिक लॉरेन्स, दुसरा पर्याय माउंट बाट माउंट बॅटन, तिसरा पर्याय स्टॅफर्ड क्रिप्स, चौथा पर्याय ए व्ही अलेक्झांडर. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन माउंट बॅटन. प्रश्न अठ्ठेचाळीसावा, झाशीची राणी टिंबटिंब महिला पथकाच्या प्रमुख होत्या. पहिला पर्याय रमाबाई रानडे, दुसरा पर्याय लक्ष्मी स्वामीनाथन, तिसरा पर्याय सरोजिनी नायडू, चौथा पर्याय लक्ष्मी सावे. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन लक्ष्मी स्वामीनाथन. प्रश्न एकोणपन्नासावा, विसाव्या शतकातील आधुनिक तंत्रज्ञानाचा एक आगळा आविष्कार कोणता? पहिला पर्याय पोवाडा, दुसरा पर्याय छायाचित्र, तिसरा पर्याय लोकगीत, चौथा पर्याय चित्रपट. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार चित्रपट. प्रश्न पन्नासावा, प्लेग अधिकारी रँड यांचा वध कोणी केले? पहिला पर्याय दामोदर व बाळकृष्ण चापेकर, दुसरा पर्याय बाळकृष्ण व वासुदेव चापेकर, तिसरा पर्याय वासुदेव चापेकर व महादेव रानडे, चौथा पर्याय वासुदेव बळवंत फडके व लहुजी साळवे. त्याचं बरोबर होते उत्तर आहे पर्याय क्रमांक एक दामोदर व बाळकृष्ण चापेकर. प्रश्न एकावन्न एक्कावन्नावा, छत्रपती शिवाजीराजे व मिर्झा राजे जयसिंग यांच्यामध्ये झालेला तह कोणता?
पहिला पर्याय प्रतापगडचा तह, दुसरा पर्याय पुरंदरचा तह, तिसरा पर्याय रायगडचा तह, चौथा पर्याय राजगडचा तह. त्याचा बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पुरंदरचा तह. प्रश्न बावन्नावा, अर्थसंकल्पाचे व पावसाळी अधिवेशन कुठे होते? पहिला पर्याय मुंबई, दुसरा पर्याय नागपूर, तिसरा पर्याय दिल्ली, चौथा पर्याय कोकण. तर याचं बरोबर उत्तर आहे पहिला क्रमांक मुंबई. शालेय क्षमता चाचणी म्हणजे SAT यामध्ये पाठ्यपुस्तकातील घटकावर आधारित प्रश्न विचारले जातात, म्हणून जास्तीत जास्त वेळ पाठ्यपुस्तक वाचा. इतिहास या विषयावर प्रश्न क्रमांक छत्तीस ते प्रश्न क्रमांक सत्तरपर्यंत असे एकूण पस्तीस प्रश्न विचारतात. तर पुन्हा भेटू अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये पुढचा अभ्यास घेऊन. तोपर्यंत वाचत राहा, अभ्यास करत राहा, आशय समजून घेत राहा. हा भाग कसा वाटला तो कॉमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.